कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.
I got to know about this exam known as I A C S T, which I wrote in my eighth grade, and I got a scholarship of ninety percent.
I have given the scholarship exam I A C S T in my ninth. The one advantage of this exam is that it really helped me boost my academic and mental confidence. Also, it helped me face the competitive world at an institute like Aakash.
I got first to know about the I A C S T exam via my friend's parents. It's an objective exam which gave me an academic boost. Unlike AMTE, it can be given anytime, anywhere.
I joined Aakash in my ninth grade and I wrote the I A C S T. It also gave me some competitive environment and was able to help me get into a competitive institute like Aakash.
I A C S T exam. Through this exam, I got exposure to the competitive world from an institute like Aakash with really supportive faculty.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला.
राज्य सहा हजार असे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेणारं हे आपलं पहिलं सरकार आहे. पीक विमा योजना एक रुपयामध्ये आपण देतो. हे सरकार आपलं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे. आणि म्हणून बाबुराव पाटील, बाबुराव कदम हा जो काही या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, आपल्याला त्याला निवडून आणायचं आहे. सर्वसामान्यांच्या मनातला हा उमेदवार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन, आता रात्री पाऊस पडला, अवकाळी झालं, काही ठिकाणी गारपीट पडली, बरोबर ना? तर जरी निवडणुका असल्या, पत्रकार बांधव इकडे आहेत, निवडणुका येतात जातात, परंतु शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरून देण्याच्या सूचना मी स्वतः सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने त्याचे पंचनामे असतील, त्यांना मोबदला असेल, नुकसान भरपाई असेल, ही आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण शेतकऱ्यांच्या आतापर्यंत इतिहासात पंधरा हजार कोटी रुपये नुकसान भरपाई आपण दिली. शेतकऱ्यांसाठी पस्तीस हजार कोटी रुपये विविध योजनांसाठी आपण दिले. सिंचन प्रकल्प महाविकास आघाडीत दोन चार प्रकल्प मंजूर केले होते. राजूला माहित आहे आपण किती केले, एकशे बावीस सिंचन प्रकल्प आपण मंजूर केले. हे पहिलं सरकार आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार.
आणि म्हणून आपल्या देशाला पुढे न्यायचं असेल, देशाचा विकास करायचा असेल, आज देश गेल्या दहा वर्षात आपण पाहिलं, पन्नास साठ वर्षामध्ये गरिबी गरिबी हटाव गरिबी हटावचा नारा देणारे पक्ष आपण पाहिले, पण गरिबी हटली नाही. गरीब हटला परंतु गरिबी नाही हटली. पण केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या रेषेच्या वर आणलं, दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. आज हा फरक आहे. आज पन्नास साठ वर्षात जे झालं नाही ते दहा वर्षात झालं. आज दहा वर्षामध्ये केलेला कारभार बघा आणि पन्नास साठ वर्षात केलेला कारभार बघा, जर त्याची तुलना केली तर त्याची एका दहा वर्षाची हिमालया एवढी उंची जाईल आणि साठ वर्षाची एक छोटी टेकडी दिसेल. हा फरक आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांसाठी अनेक योजना केल्यात, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, माता भगिनींसाठी. आपल्या सरकारने एकच ठरवलंय की हा शेतकरी आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे आणि तरुण यांना रोजगार मिळाला पाहिजे, गरिबाला न्याय मिळाला पाहिजे, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका आपल्या सरकारची आहे. आणि म्हणूनच मी आज एवढंच सांगेन की समोरच्या लोकांकडे काही मुद्दे नाही, आरोप प्रत्यारोप. मग शिवाजीराव म्हणाले की काय म्हणाले ते समोरचे लोक आज ज्यांचं जेवढं आपण राजकारणात जेवढे वर्ष काम केलं तेवढं वय देखील ज्यांचं नाही आहे ते आज भ्रमिष्ट झालेले आहेत. त्यांचं सरकार गेल्यामुळे सैरभैर झालेत, त्यांच्या पायाखालची वाळू वाळू सरकली आहे. तर बाप एक नंबरी बेटा दस नंबरी असं काम सुरू आहे. काही आरोप अनापशनाप आरोप करायला लागले, काही म्हणाले काय नीच म्हणाले, नीच म्हणून शिवी या तुमच्या मुख्यमंत्र्याला दिली, एका शेतकऱ्याच्या मुलाला ही नीच शिवी तुम्ही सहन करणार? अशा लोकांना तुम्ही जवळ करणार? आज शेतकऱ्याचा मुलगा मी पण आहे, शेतकऱ्याचा मुलगा बाबुराव कदम पण आहे. गोर गरिबांना आपण न्याय देण्याचं काम करतो. ज्या समाजातून आपण आलोय त्या समाजाला देखील, बहुजन समाजाला देखील ही शिवी दिली, मी काही बोललो नाही. तुम्ही आणखी शिव्या द्या, या शिव्यांचा हिशोब येत्या सव्वीस तारखेला ही जनता मतपेटीद्वारे देणार आहे. आणि म्हणून मी एवढंच ठरवलंय, तुम्ही आरोप करा, मी आरोपाला कामातून उत्तर देईन. आणि म्हणून हा सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून मी काम करतोय. मला उद्या तुमच्या समोर बसलेला एखादा कोणी कार्यकर्ता चांगलं काम करेल आणि उद्या या राज्याचा मुख्यमंत्री होऊन इथून भाषण करू लागेल तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला होईल. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन की कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते आणि म्हणून तुम्ही किती आमच्या नावानं बोटं मोडा, पण बाबूराव जिंकणार आणि विरोधकांच्या नाकावर टिचून जिंकणार, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने जिंकणार. राजूला मी मगाशी सांगितलं की या ठिकाणी जे काही आपल्याला नुकसान भरपाई जी बाकी आहे ती नुकसान भरपाईसाठी कोर्टात जावं लागलं, परंतु आता तुम्हाला कोर्टात जावं लागणार नाही. हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी उभा आहे आणि म्हणून तो न्याय देण्याचं काम आपण करू. आणि त्याचबरोबर पीक विमा योजना असेल, सिंचनाचे प्रकल्प जे चाळीस हजार शेतकऱ्यांना जर फायदा होणार असेल त्याला आपण प्राधान्य देऊ. एक बैठक आपण आयोजित करू, या बैठकीमध्ये तुमचे सगळे मुद्दे जे आहेत हे मुद्दे आपण घेऊ आणि त्याला न्याय देण्याचं काम करू. देवेंद्रजींनी आम्ही काम करत होतो, अजितदादा सोबत आले विकासाच्या नावावर. मोदीजींनी विकास जो केलाय त्यासाठी आणि आपल्या राज्यात देखील विकासाचं काम सुरू आहे, त्याला बघून त्यांनी आपल्या महायुतीमध्ये पाठिंबा दिला. आज सरकार मजबूत झालंय. लोक म्हणत होते सरकार आज पडणार, उद्या पडणार, परवा पडणार, त्यांना खरा ज्योतिषी काय मिळाला नाही, परंतु सरकार मजबूत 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 होत गेलं. आता आमच्याकडे जवळपास पावणे दोनशे दोनशे आमदारांचं मताधिक्य आहे आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जे जे काय आपण करणार आहोत ते लोकांसाठी करणार, सर्वसामान्य लोकांसाठी करणार. म्हणून मला फिरताना सो, सो, सोयाबीन आणि कापूस या बाबतीत देखील थोडे जे दर कमी झाले यासाठी देखील आम्ही शेवटची कॅबिनेटमध्ये या शेतकऱ्यांसाठी चार हजार कोटीची तरतूद करून ठेवलेली आहे आणि ते देखील पैसे आचारसंहिता संपल्यानंतर या शेतकऱ्यांना मिळतील. कारण बाजारभाव खाली आल्यामुळे कापसाचा आणि सोयाबीनचा भाव कमी झाला आणि म्हणून ते देखील आम्ही विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे आणि नक्की त्यामध्ये शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. त्याचबरोबर आज मी या ठिकाणी हेही सांगेन की आज काही लोक भूल थापा देत आहेत, संभ्रम निर्माण करतायत, संविधान बदलणार, अमकं बदलणार. तुम्हाला मी सांगतो, मोदीजींनी देखील सांगितलंय, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकणार नाही आणि ही हिंमत कोणी दाखवू शकत नाही. संविधान दिन पन्नास साठ वर्ष काँग्रेसने साजरा केला नाही, पण संविधान दिन आपल्या केंद्र सरकारने, मोदी सरकारने सुरू केला. पंधरा दोन हजार पंधरा साली दरवर्षी संविधान दिन होतोय. बाबासाहेबांना पराभव कोणी केला निवडणुकीमध्ये?
काँग्रेसनी केला. काँग्रेसनी बाबासाहेबांचा पराभव केला. बाबासाहेबांच्या बद्दल बोलायचा नैतिक अधिकार काँग्रेसला नाही. त्याचबरोबर बाबासाहेब म्हणायचे, हे काँग्रेस हे जळकं घर आहे, याच्यापासून लांब राहा. बाबासाहेबांनी तेच सांगितलं आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी तेच सांगितलं, या काँग्रेस पासून दूर राहा. पण या काँग्रेसला खांद्यावर घेतलं, डोक्यावर घेतलं आणि म्हणून आम्ही दोन वर्षापूर्वी एक उठाव केला आणि सरकार पलटवून टाकलं. सरकार पलटवण्याचं कारण, जे सरकारमध्ये बसले ते बाळासाहेबांचे विचार सोडले, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेशी बेईमानी विश्वासघात केला आणि म्हणून लोकांना न्याय देणारं सरकार, लोकांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं. आणि म्हणून आज हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, सर्वसामान्यांना मदत करणार आहे. घरात बसणार, घरात बसून सरकार चालवता येतं का? अजित दादा किती वाजता उठतात राजू? सकाळी लवकर. हा एकनाथ शिंदे पहाटेपर्यंत काम करतो, पहाटे अजितदादा काम सुरू करतात, देवेंद्रजी दिवसभर काम करतात. म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन आपलं सरकार चाललंय ना. आणि मग घरी बसून राज्य चालवता येत नाही, फेसबुक लाईव्ह वरून राज्य चालवता येत नाही. उंटावरून शेळ्या हाकता येतात का? येतात नाहीये. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की जे काही लोक आज आपल्याला काही आपल्यामध्ये संभ्रम निर्माण करतायत, मराठा आरक्षणच्या बद्दल मला राजू सांगत होता, मराठा आरक्षण गेले अनेक वर्ष ज्यांच्या हातात होतं द्यायचं त्यांनी दिलं का? नाही दिलं. मराठा मोर्चाला मूक मोर्चा म्हणून ज्यांनी टिंगल केली तेही या महाविकास आघाडीत आहेत. आणि आज आपण आपल्या सरकारने मराठा आरक्षण विशेष अधिवेशन घेऊन दहा टक्के देण्याचा निर्णय घेतला, तो टिकू नये म्हणून कोण कर कोर्टात गेलंय? हेच महाविकास आघाडीतले लोक. आज ते आपण तुमच्या समाजाच्या सुदैवाने आपण टिकवलंय. हे सरकार मराठा आरक्षण टिकवून दाखवणार, कायद्याच्या चौकटीत बसवून दाखवणार, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, कुणबी प्रमाणपत्र कधी मिळत होते? अनेक वर्ष निर्णय होता, नियम होते, कुणी दिले? आपल्या सरकारने दिले. कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय आपल्या सरकारने या मराठवाड्यात घेतला. त्यामुळे तुम्ही सावध राहिलं पाहिजे. हे जे लोक आपल्याला येत आहेत, बुद्धिभेद करतायत, हे देणारे नाहीत. त्यांच्या हातात जेव्हा होतं त्यांनी दिलं नाही, आता आपण दिलंय.
ते कसं टिकणार नाही असं सांगू लागले. मी म्हणालो तुम्ही टिकणार नाही याची कारणं द्या मला, मी कसं टिकणार हे मी सांगतो. त्याच्यावर बोलायला तयार नाही. म्हणजे संभ्रम निर्माण करायचा, लोकांची दिशाभूल करायची. आणि म्हणून मी तर जाहीरपणे शिवाजी पार्का मुंबईमध्ये छत्रपतींच्या पायाला हात लावून शपथ घेतली होती की या राज्यात मराठा समाजाला आरक्षण देणार. आणि त्याप्रमाणे विशेष अधिवेशन घेऊन राजू होता ना सभागृहामध्ये, आपण ते दिलं आणि ते दिलं आपण, आणि आज ते आपण टिकवलंय, भविष्यात देखील आपण टिकवणार. त्याचबरोबर मुस्लिम समाजामध्ये देखील काही लोक घबराट पसरवत आहेत. आता राजूचे कितीतरी कार्यकर्ते मुस्लिम आहेत, संतोषचे कितीतरी कार्यकर्ते मुस्लिम आहेत, बालाजीचे किती कार्यकर्ते मुस्लिम आहेत, आणि मुस्लिम समाज देखील आपल्या बरोबर आहे. आज अजितदादांच्या बरोबर आहे, शिवसेनेच्या बरोबर आहे, आपल्या बरोबर आहे. मी तुम्हाला उदाहरण सांगतो, माझे जे कार्यकर्ते आहेत जीवाभावाचे, माझ्या घरात माझ्या सोबत असणारे, माझ्या गाडीवर देखील माझा सारथी म्हणून काम करणारे मुस्लिम समाजाची मुलं आहेत, मुस्लिम बांधव आहेत. आणि म्हणून आमच्याकडे काही असे भेदभाव नाही. बाळासाहेबांनी साबीर शेख यांना मंत्री केलं होतं, या एकनाथ शिंदेने अब्दुल सत्तारला मंत्री केलं. मुस्लिम आणि हिंदू, शीख, ईसाई हे सगळे लोक एकत्र आहेत, फक्त बुद्धिभेद करतायत, घाबरवतायत. आता केंद्राच्या ज्या योजना आहेत, ऐंशी ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा, त्याच्यामध्ये हिंदू पण आहेत, मुस्लिम पण आहेत, शीख पण आहेत, ईसाई पण आहेत. त्याच्यामध्ये काय आपण वर्गवारी केले का? तर नाही. आणि म्हणून ज्या केंद्राच्या योजना आहेत त्याचा देखील लाभ हिंदू समाजाप्रमाणे मुस्लिम समाजालाही मिळतो. फक्त घाबरवण्याचं काम सुरू आहे, दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. आणि म्हणून ज्यांनी काँग्रेसने मुस्लिम आणि दलित यांना फक्त वोट बँक म्हणून वापरलंय, फक्त वोट बँक, निवडणूक आली की त्यांना घाबरवायचं, मतदान आपल्या पारड्यात टाकून घ्यायचं, निवडणुका गेल्या की त्यांना गरीबच ठेवायचं, असं आपलं सरकार नाही. पाशा पटेल इथं बसलेत. पाशा पटेल काय काम करतायत? बांबू लागवडीचं काम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम करतायत. कुठलं तुम्हाला खातं कुठलं आहे तुमचं पद? टास्क फोर्सचे चेअरमन आपण पाशा पटेल यांना बोलवलंय, बनवलंय. आणि म्हणून त्यांना मी सांगितलंय, तुम्ही बांबू लागवड करता, इकडे वेगवेगळ्या प्रकारचे महाविकास आघाडीत लोक आहेत, वेगवेगळे बांबू लागतील, वेगवेगळ्या व्हरायटी लावा. कारण खऱ्या अर्थाने अशा लोकांना तेच का आपल्याला उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करीन की मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, धनगर समाजाला देखील आपण जानकर, महादेव जानकर यांना उमेदवारी दिली, धनगर समाजाला पण न्याय दिला आपण. आणि म्हणून असं हे काम आपल्या महायुतीचं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला फक्त एवढंच सांगतो, मौलाना आझाद मंडळ आपला आहे, त्याला तीस कोटी रुपये होते, आपल्या सरकारने पाचशे कोटी केले, पाचशे तीस कोटीचे डायरेक्ट पाचशे कोटी केले. मुस्लिम समाजाच्या वस्त्यांमध्ये रस्ते झाले पाहिजे, तिथं पाचशे कोटी दिले. पाणी पुरवठा योजना झाल्या पाहिजे, तिथं पाचशे कोटी दिले. त्यांची समाज भवने झाली पाहिजे, सभागृह झाली पाहिजे, तिथं पाचशे कोटी दिले. हे कोणी केलं? हे आपल्या सरकारने केलं, आपल्या सरकारने केलं. जेव्हा गणपती आणि तुमचं ईदे मिलाद जी होती ते एकाच दिवशी येत होत्या मिरवणुका. मुस्लिम समाजाने सांगितलं आम्हाला एक दिवस सुट्टी द्या, आपण त्यांना एक दिवस सुट्टी देखील दिली. कुठेही भेदभाव आपला नाही, परंतु एक काँग्रेस महाविकास आघाडी यांच्या भूलथापांना बळी पडू नका. तुमचा फक्त वापर वापर आणि वापरच करून घेणार, नंतर ते वाऱ्यावर सोडणार. परंतु आम्ही आपल्या सोबत प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक धर्माच्या, आज बघा गुन्ह्या गोविंदाने उत्सव साजरे होत आहेत. गणपती होतोय, नवरात्र होतोय, रमजान होतोय, ईद होते आहे, आपले पंचवीस डिसेंबरला नाताळ होतो, सगळं सगळे आपण एकत्र गुन्ह्या गोविंदाने काम करतो. आणि म्हणूनच मी तुम्हाला एवढी सा विनंती करतो की येत्या सव्वीस तारखेला राजू तुला मी एवढंच सांगतो की जे जे आपल्या मनामध्ये आहे, जे इथले प्रश्न आहे ते बेधडकपणे मला सांग, बेधडकपणे सांग आणि बेधडकपणे ऐकणारा मी मुख्यमंत्री आहे. हा मुख्यमंत्री ऐकणारा आहे आणि ऐकून निर्णय घेणारा आहे. पहिलं सुनवाई पण नव्हती, कारवाई पण नव्हती, भेटणं तर दूर की बात होती. आता हा चोवीस तास भेटणारा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे काळजी करू नको. आणि त्याचबरोबर मी एक दुसरं एक सांगतो, जे जे तू मुद्दे इकडं मांडले या मुद्द्यांना बिलकुल न्याय दिल्याशिवाय आपलं सरकार स्वस्थ बसणार नाही. कारण एक होतकरू आमदार, एक सर्वसामान्यांमध्ये लोकप्रिय आमदार अजितदादांनी देखील आपल्याला शुभेच्छा दिल्या. अजितदादांना इकडे आपल्याला येता आलं नाही, त्यांची सभा आहे आणि त्यामुळे एका ठिकाणी दोन दोन तीन तीन नेते येऊ शकत नाहीत. आणि म्हणून कुठे मी असतो, कुठे अजितदादा, कुठे देवेंद्रजी, कुठे आमचे मंत्री. आणि म्हणून आपण सगळे एक आहोत. एक दिलाने हीच आपल्याला एक संधी आहे खऱ्या अर्थाने ढोंगी लोकांना त्यांची जागा दाखवण्याची. किती वर्ष तुम्हाला फसवलं, पन्नास साठ वर्ष फसवलं, पण दहा वर्षात तिकडे केंद्रात आणि दोन वर्षात आम्ही राज्यामध्ये बंद पडलेले प्रकल्प राजू सुरू केले की नाही आपण?
आज सुरू झाले. आज लोकांना त्याचा फायदा होतोय. आपण नुकसान भरपाईमध्ये सगळे नियम बाजूला ठेवले, एन डी आर एफ चे नियम बाजूला ठेवले, दोन हेक्टरची तीन हेक्टर केली. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान आपण धरलं जात नव्हतं, ते आपण धरू लागलो. कितीतरी आपण निर्णय घेतलेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करीन की येत्या सव्वीस तारखेला आपण या निवडणुकीमध्ये, त्याचबरोबर एक राजू आपले शिवाजी जाधव यांना देखील धन्यवाद देतो. एक विनंती केली मी आणि देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याबरोबर त्यांनी आपल्या बाबुराव कदम याला पाठिंबा देऊन टाकला. त्यांचं देखील टोकाई सहकारी साखर कारखाना जो आहे अडचणीत आहे, पंचवीस हजार सभासद आहेत, शेतकरी आहे, त्यांना देखील न्याय मिळाला पाहिजे आणि तो नक्की आम्ही न्याय देऊ आणि अशा प्रकारचं मी आपल्याला आश्वासन देतो. पुन्हा एकदा शेवटी शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून जे काही कामं राहिली असतील ती कामं नक्की मी आपल्याला या ठिकाणी किन चिमटा धरणाच्या बद्दल पण काहीतरी आहे ना वाटतं,
समिती आली सर, चिमटा म्हणजे धरणाला विरोध करायलेले आहे.
हा चिमटा धरण किनवट महागाव उमरखेड आर्णी, बरोबर, त्यांचं जे काय म्हणणं आहे ना त्याप्रमाणे आपण करू.
किनवट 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 शिष्टमंडळ आलेलं आहे.
शेवटी लोकांना काय पाहिजे तेच देणार आपण. आपण कुठलाही प्रकल्प जबरदस्ती अंगावर थोपणार नाही. हे सरकार लोकांना मदत करणार आहे आणि त्यामुळे मी एवढंच सांगतो, राजू, आतापर्यंत तुझ्या सर्व कार्यकर्त्यांनी काय बटन दाबलंय, कशावर बटन दाबलंय आतापर्यंत? आतापर्यंत तुम्ही घड्याळाला बटन दाबलंय ना, पण आता तुम्हाला धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे, कारण आपण सगळे महायुतीमध्ये एकत्र आहोत. जिथं धनुष्यबाण तिथं धनुष्यबाण, जिथं घड्याळ तिथं घड्याळ, जिथं कमळ तिथं कमळ. आपण सगळ्यांनी मिळून आपल्याला जर विरोधकांना चारी मुंड्या चित करायचं असेल तर थोडंसं म्हणजे जिथं घड्याळाचा उमेदवार आहे तिथं शिवसैनिकांना पण नेहमी धनुष्यबाण दाबण्याची सवय आहे, पण तिथं आता ते घड्याळाचं बटन दाबावं लागेल. घड्याळाचं बटन दाब, आणि आपल्याकडे घड्याळ आहे, धनुष्यबाण आहे, कमळ आहे. आणि म्हणून येत्या सव्वीस तारखेला तुमचा बाबुराव कदम हा विजयी झाला पाहिजे ना. तुम्ही धनुष्यबाणावर बटन दाबणार ना, मग सगळ्यांनी हात वर करा बरं. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो राजू, तुझे जे काय तुझ्या मतदारसंघातले प्रश्न किंबहुना इतरही आपले पाच सहा मतदारसंघ आहेत यांना देखील न्याय देण्याचं काम आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, एवढा शब्द आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा बाबुराव आपल्याला मनापासून आपलं अभिनंदन, बाबुरावचं अभिनंदन करू का? करू ना?
आणि बाबुराव हे गरीब कार्यकर्ता आहे, आपण त्याला आता मुंबईला नाही दिल्लीला पाठवायचं आहे आणि म्हणून दिल्लीत जाऊन तुमचा आवाज बुलंद करेल. या हिंगोली मतदारसंघामध्ये जी अडलेली पडलेली थांबलेली कामं जी आहेत ती पूर्ण केल्याशिवाय बाबू बाबुराव काय ते आहे त्याचा आला बाबूराव, आता बाबूराव आलेला आहे आणि तुमची सेवा करायला आलेला आहे, त्याला सेवेची संधी द्या. आणि येत्या सव्वीस तारखेला धनुष्य बाणाच्या समोरचं बटन दाबून बाबुराव कदम यांना विजयी करा आणि बाबुराव कदम हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. तुमचा वसमत सगळ्यात जास्ती राजू, सगळ्यात जास्ती मला तुझ्या वसमत मधून लीड पाहिजे. मिळेल ना? शंभर टक्के मिळेल सांगितलं. ठीक, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शक्तीपीठ शक्ती शक्तीपीठ महामार्ग पोहरादेवी किंवा माहूरला जोडा असं त्यांचं म्हणणं आहे.
हा? शक्तीपीठ महामार्ग जो आहे पोहरादेवी अथवा महाऊर तीर्थक्षेत्राला जोडण्याबाबत माझ्याकडे विनंती आलेली आहे. मी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना हे पाठवतो आणि तशा प्रकारची अलाइनमेंट जी आहे ती करण्याच्या सूचना मी त्यांना देतो. धन्यवाद. एक मिनिट
सिंचन योजना शक्ती
चालू मध्ये. हा
सिंचन योजना बैठकीला
हा दुसरं केनी केनी पाझर योज तलाव आणि
छत्रपती शिवा.
केनी पाझर तलाव उपसा सिंचन योजना जी आहे त्याची तात्काळ आपण बैठक लावू. या बैठकीमधून त्यांना न्याय मिळेल अशा प्रकारचं काम करू.
सर, याच्या भावानं आत्महत्या केली, सळाने मुंबईला ऍडमिट आहे, यांना पण मदत पाहिजे.
त्यांना मी आता लगेच देतो.
नागपूरला जिल्हा परिषद सीईओ नेमणुकीच्या पहिल्याच दिवशी शाळातल्या अनुपस्थित शिक्षकांना तुम्ही ताबडतोब सस्पेंड केलं.
बरोबर. आता हे बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, वाचलं असेल.